गाठ अशा या सुंदर समयी सादर करत आहोत आम्ही परिपाठ. संस्कार शाळा आहे ज्ञानाची लाट, येथेच मिळते यशाच्या शिखराची वाट. अशा या सुंदर शाळेत नेहमी सादर होतो परिपाठ. म्हणून आज आम्ही इयत्ता सातवीच्या मुली सादर करत आहोत परिपाठ. माझे नाव सिद्धी, मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करीत आहे. माणुसकी खूप कमी होत चालली आहे, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगतो काल सुख होतं, विज्ञान सांगतो उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते जर मनात चांगल्या विचारांची साठवण असेल तर दररोज सुख असते. म्हणून आजचा सुविचार घेऊन येत आहे प्रतीक्षा.
आज वार शनिवार. आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस. आजचा सुविचार: आपण जे बोलतो त्यापेक्षा जे करून दाखवतो तेच अधिक महत्त्वाचं असतं.
आपल्या शिक्षकांची आणि आपल्या पालकांची आपल्याकडून खूप मोठी स्वप्ने असतात आणि ही स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आजच्या आधुनिक युगातील घटना आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून आजची बातमी घेऊन येत आहे कार्तिकी तांबे.
देवळालीचे हे आकाशवाणी केंद्र आहे. नमस्कार, मी कार्तिकी तांबे आजची ठळक बातमी घेऊन येत आहे. सकापूर मंडळात बिबट्या. काम करताना दक्षता घेण्याचे जिल्हाधिकाऱ्याचे आवाहन. वन विभागाकडून परिसराची पाहणी.
आयुष्यात उगवणारा प्रत्येक दिवस हा नवीन उमेद घेऊन येत असतो आणि या प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आपल्याला माहीत असणे गरजेचे असते. म्हणून आजच्या दिवसाचे विशेष महत्त्व सांगण्यासाठी आजचा दिन विशेष घेऊन येत आहे ईश्वरी.
रिझोट कंट्रोलचे संशोधक शास्त्रज्ञ युजीन पॉली यांचा जन्मदिन एकोणीसशे पंधरा.
म्हणीमध्ये कमी शब्दात जास्त अर्थ लपलेले असतात, म्हणून आजची म्हण घेऊन येत आहे श्रावणी.
चोराची पावले चोरालाच ठाऊक. अर्थ वाईट माणसां वाईट माणसांचंच वाईट माणसाच्या युक्त्या कळतात.
हसायला तर सर्वांनाच आवडते, म्हणून आजचा हसवणारा विनोद घेऊन येत आहे राजनंदिनी.
चिंटूला त्याची आई बेदम मारते. पोट मा पोटभर मार खाऊन चिंटू बाहेर येतो आणि वडिलांना विचारतो, बाबा तुम्ही पाकिस्तानला गेला होता का? बाबा म्हणतात, नाही बाळ, मी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गेलो नाही. पण तू हे का विचारले? चिंटू म्हणाला, पाकिस्तानमध्ये नाही गेला तर मग घरात हा खतरनाक आतंकवादी कुठून आणला आहे?
गणितात पदोपदी पाड्यांची गरज असते, म्हणून आजचा पाढा घेऊन येत आहे अमृता.
एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस.